नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
चला पाहुणं, आपल्याला जायचंय.
पण कुठे जायचंय?
टाकळी ढोकेश्वरच्या हॉटेल वैष्णवीमध्ये जायचंय. म्हणतात तिथे खूप छान जेवण मिळतं.
चला तर मग जाऊया.
पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर येथील सुप्रसिद्ध हॉटेल म्हणजे वैष्णवी हॉटेल.
या हॉटेलची चवच लई न्यारी.
पाहुणं एकदा या, हॉटेलची चवच लई न्यारी.
अस्सल मांसाहारी प्रेमींच्या जिभेचे चोचले आता पूर्ण होणार.
ते फक्त हॉटेल वैष्णवीमध्ये. या ठिकाणी सर्व प्रकारच्या पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील.
प्रोप्रायटर संतोष रंगनाथ ठाणगे. संपर्कासाठी मोबाईल नंबर
8830578505. या हॉटेलचा पत्ता
नगर कल्याण हायवे, पारनेर चौक,
टाकळी ढोकेश्वर.
पद्मश्री पोपटराव पवार यांच्या नेतृत्वाने हिवरे बाजाराचा आमूलाग्र विकास, उपायुक्त डॉक्टर उमेश पाटील यांचे प्रतिपादन. सन 2013मध्ये प्रशिक्षणानिमित्ताने हिवरे बाजारला भेट दिली होती. त्यावेळी आणि आजच्या गावात जमीन आसमानचा फरक आहे. तेव्हा विकास प्रक्रिया सुरू होती, पण आज पद्मश्री पोपटराव पवार यांच्या समतोल व दूरदृष्टीपूर्ण नेतृत्वामुळे हिवरे बाजारमध्ये आमूलाग्र परिवर्तन घडून आले आहे, असे प्रतिपादन जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त डॉक्टर उमेश पाटील यांनी केले. एक वृक्ष आईसाठी, एक वृक्ष देशासाठी या पर्यावरणपूरक संकल्पनेतून हिवरे बाजार येथे 1800 देशी वृक्षांची लागवड करण्यात आली. मातृस्मृती वनमंदिर परिसरात आयोजित वृक्षारोपण कार्यक्रमात डॉक्टर पाटील यांच्या हस्ते सुपारीच्या झाडाचे रोपण करण्यात आले. डॉक्टर पाटील पुढे म्हणाले, यशवंतराव चव्हाण एकात्मिक ग्रामीण विकास प्रशिक्षण केंद्र, ग्रामसचिवालय, ग्रामसंवाद यांसारख्या पायाभूत सुविधा आज गावात उभ्या राहिल्या आहेत. गावातील पशुवैद्यकीय दवाखानाही आधुनिक, सुसज्ज आणि निसर्गरम्य आहे. ही बाब विशेष उल्लेखनीय आहे. कार्यक्रमात पद्मश्री पोपटराव पवार यांनी गावात राबवल्या जाणाऱ्या जलसंधारण, स्वच्छता व पर्यावरण शिक्षण आणि अन्य उपक्रमांची माहिती उपस्थितांना दिली. त्यांच्या नेतृत्वाखाली हिवरे बाजारने संपूर्ण राज्यासाठी एक प्रेरणास्थान निर्माण केले आहे. ग्रामस्थांच्या वतीने पवार यांचा शाल, श्रीफळ, गुलाबपुष्प व फेटा देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी डॉक्टर दशरथ दिघे, के. बी. गुरव, उपअभियंता पाणीपुरवठा विभाग डॉक्टर विजय गायकवाड, सरपंच विमलताई ठाणगे, चेअरमन छबुराव ठाणगे, उपाध्यक्ष रामभाऊ चत्तर, सखाराम पादीर सर, रोहिदास पादीर, अशोक गोहड, संजय पवार यांच्यासह गावातील अनेक मान्यवर व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. राष्ट्रीय लोकराज्य न्यूज नेटवर्क, अहिल्यानगर.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.